नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील बारा पाच दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, या तारखेला गावरान कांद्याची आवक झाली होती चोवीस हजार पाचशे बारा कांदा गोणी आणि गावरान कांदा विकलाय शंभर ते दोन हजार ऐंशी. नंबर एक क्वालिटीचा कांदा विकलाय बाराशे एक ते अठराशे रुपये. नंबर दोन क्वालिटीचा कांदा विकलाय सातशे ते बाराशे रुपये आणि नंबर तीन क्वालिटीचा कांदा विकलाय शंभर ते सातशे रुपये. गोल्टी विकली आहे दोनशे ते दीड हजार रुपये. तसेच आठशे बत्तीस कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे सतराशे एक ते अठराशे रुपये. दोन हजार चारशे त्र्याण्णव कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे सोळाशे एक ते सतराशे. एक हजार चारशे अडुसष्ट कांद्या गोण्यांना भाव मिळाला आहे पंधराशे एक ते सोळाशे. पाच हजार सातशे सत्त्याऐंशी कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे बाराशे एक ते पंधराशे. पाच हजार तीनशे एकोणनव्वद कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे एक हजार एक ते बाराशे रुपये. चार हजार सातशे तेरा कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे पाचशे एक ते एक हजार. हजार सातशे सत्त्याण्णव कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे शंभर ते पाचशे रुपये. आणि काही अपवादात्मक कांदा गोण्यांचे उच्च बाजारभाव. नव्याण्णव कांदा गोण्यांना मिळाला आहे अठराशे एक ते एकोणीसशे रुपये. तेवीस कांदा गोण्यांना मिळाले दोन हजार आणि अकरा कांदा गोण्यांना मिळाला आहे दोन हजार ऐंशी रुपये. अशाच कांद्याच्या बाजारभावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.